हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मस्त राहा, मजेत राहा. तर चला, आज रविवार आहे. रविवारच्या तुम्हाला सर्वांना खूप शुभेच्छा पुन्हा एकदा. आणि आता ना इथे मी सकाळीच पहा सगळं काढून बसलेली आहे. सगळे माझे जेवढे म्हणजे ओढणे आहेत त्या आणि त्याचबरोबर ब्लाऊज सगळं काढून. आणि हे ना माझं कधी एखाद दिवशी बाहेर जायचं असेल की हे असं काढणं सगळं चालूच असतं. तर सगळं नीटनेटकं पण करून ठेवलं आणि खरंच त्यात एवढा वेळ गेला. आणि फायनली ही साडी आणि हा ब्लाऊज मी काढला. म्हटलं चला आज हेच घालायचं आहे. तर आम्ही चाललेलो आहोत राजेशच्या आज रिसेप्शन पार्टीला. तर छान रिसेप्शन पार्टी शिवाजी पार्कमध्ये ठेवलेली आहे, तिथेच जायचं आहे. सो चला, दर्शन पण रेडी झालेला आहे आणि नम्रता ना थोड्या वेळानंतर येणार आहे. सो मी आणि दर्शन आम्ही दोघंही आता तयार होऊन निघतोय. सो कसा वाटतोय दर्शनचा लुक मला कमेंट करून सांगा.
चला आता मस्त रेडी तर झालेलो आहोत. तर आम्ही दोघं आधी निघतोय आणि त्याच्यानंतर मग नम्रता पण येईल. आणि नम्रताच्या पप्पांचं काय अजून फिक्स नाही आहे, ते पाहू, आले तर येतील, नाहीतर मग ते येणार नाहीत. आज एक दिवस आहे तर आराम करतील घरी. सो चला आता, तर असा आजचा लुक आहे आणि कानात थोडे मोठे घातले. कसा वाटतोय लुक मला कमेंट करून सांगा. हॅलो, तर आता बाहेर निघते मी. उशीर झालाय आता, दर्शन खूप उशीर झालेला आहे.
एकदम उशीर झाला.
चला बाय बाय. नम्रता लवकर लवकर तयार हो आणि ये. हां चल.
स्कूटीवर न जाता मी आणि दर्शन दोघंही चाललेलो आहोत रिक्षाने. आता इथून आम्ही गोरेगाव स्टेशनला जाऊ, कारण तिथे ना आई आणि भाऊ, सारिका सगळेच उभे आहेत आणि ते आमची वाट पाहत आहेत. सो आम्ही सुद्धा आता लगेच जाऊन पोहोचू, कारण आज रविवार आहे त्यामुळे ट्रॅफिक मिळालं नाही टचवूड, आणि त्यामुळे फटाफट रिक्षा पण चाललेली म्हणून पोचायला जास्त वेळ लागला नाही. नाहीतर कधी कधी ना अर्धा पाऊण तास सुद्धा कमी पडतो. सो रिक्षा मस्त चाललेली. तर आता आम्ही इथे येऊन पोहोचलेलो आहोत स्टेशनला. सो पाहू शकता इथे आता ना एस्केलेटरवरून दर्शन खाली उतरतोय, कारण याच चार नंबरवरच ट्रेन येणार. मग तिथून आम्ही जाऊ दादरला आणि दादरपासून मग टॅक्सी किंवा मग वॉकिंग डिस्टन्स अगदी जवळच आहे, मग काय वाटणार नाही. आणि सोबतीला चार जण असेल ना की रस्ता कसा जातो ते सुद्धा कळत नाही. तर पहा इथे आई पण तयार होऊन आलेली आहे आणि काल तर आईला बरं वाटत नव्हतं म्हणून मी गेलेली बघायला, पण आज तिला बरं थोडं आहे, म्हणजे ठीक आहे. तिचा थोडा खोकला वगैरे घसा पण असा वाटत होता आवाजाने, बट कालपेक्षा ती आज बेटर होती. तर ती पण आली, कारण आधीपासूनच जायचं आम्ही ठरवलेलं होतं आणि घरी बसून राहण्यापेक्षा ना चार जणांमध्ये गेलेलं बरं असतं. तर ट्रेनमध्ये इथे छान छान कानातले वगैरे पाहिले, पण घेतलं मी काहीच नाही, कारण ना ऑलरेडी घरात एवढे कानातले आहेत, मोजायला गेली ना तर शंभर दीडशे कानातले असतील, म्हणून घेतले नाही. आणि आता माझी आणि आईच्या गप्पा चाललेल्या, तर छान वाटतं, बऱ्याच दिवसानंतर आईच्या कुशीत बसल्यासारखं वाटत होतं. सो फायनली दादरला येऊन पोचलो. आणि दादरमधून ना अगदी म्हणजे जवळच आहे, जायचं एवढं काही लांब नव्हतं, पण ऊन खूप जास्त आहे ना, त्यामुळे थोडा आम्ही विचार केला, पण टॅक्सी काही आम्हाला ऑन the way मिळाली नाही, म्हणून आम्ही मग बोलत करत चालत आलो. आणि इथे पहा स्नेहा आणि राजेश सर रिसेप्शन पार्टीचं लिहिलेलंच आहे. सो आता आम्ही चाल चाललेलो आहे, इथे वर सेकंड फ्लोअरवरच आहे. तर खूप छान आणि मस्तच हॉल होता, अगदी शिवाजी पार्कच्या ना लागूनच जवळ आहे, म्हणून बरं वाटलं. तो पाहू संध्याकाळी गेलो तर शिवाजी पार्कला सुद्धा आम्ही जाऊ, तर तिथलं मी तुम्हाला नक्कीच दाखवेन. सो आता आल्यानंतर सगळ्यांना आम्ही आधी भेटलो, कारण सगळे घरातले येऊन बसलेले होते. माझ्या दोन्ही नंदा पण आहेत, ते अंकिता आहे, रेश्मा मागे बसली आहे, ताई आहे आणि सगळेच होते. मग आता इथे दोघांची पण खूप छान अशी एंट्री झालेली आहे आणि खूप मस्त दोघांनी असा डान्स वगैरे पण केला. सो छान वाटलं. आणि दोघांची जोडी ना खरंच एवढी खुलून वाटत होती, म्हणजे अगदी ना लग्नानंतरचा जो ग्लो असतो ना तो चेहऱ्यावरती असाच दिसत होता. खूप छान वाटलं आणि दोघांची जोडी ना खरंच खूप छान वाटते. तर इथे आता केक कटिंगचा कार्यक्रम सुद्धा झाला, म्हणजे थोडं सेलिब्रेशन आहे तर म्हटल्यानंतर थोडं केक कट वगैरे केल्यानंतर अजून छान वाटतं.
मम्मीची गोष्टी आहे लई.
हे स्नेहाची आजी आहेत, हैदराबादला गेलेलो तेव्हा यांच्याबरोबर मी खूप छान डान्स केलेला आणि आपल्या व्हिडिओत तो आहे, म्हणून त्यांना मला त्यांनी बरोबर ओळखलं आणि ते माझ्याकडे आल्या. खूप छान वाटलं त्यांच्याशी बोलून. तर त्यानंतर आम्ही सगळे मिळून आता स्टेजवर आलेलो आहोत, जे पुन्हा एकदा राजेशला भावी जीवनासाठी खूप खूप शुभेच्छा देण्यासाठी आणि आमची चव्हाण पूर्ण फॅमिली, चव्हाण फॅमिली पूर्ण आहे. सो छान आणि मस्तच वाटतं. आणि आम्ही सगळे एकत्र येतो ना तर खूप धमाल असते आमची, म्हणजे एक वेगळाच मजा, एक वेगळीच मस्ती आमच्यामध्ये असते आणि आम्ही सगळं एकदम एन्जॉय करतो. कारण ना असे जे आहेत ना क्षण ते आपल्याला हल्लीच्या म्हणजे गदगदीच्या जीवनामध्ये खूप कमी मिळतात आणि ज्या वेळेला अशा सगळ्या क्षणांना ना आपण मनापासून पूर्ण जगायला हवं, एन्जॉय करायला हवा. म्हणजे या आठवणी ना पुढच्या वेळेपर्यंत आपण ठेवून मग आपलं आयुष्य मस्त जगू शकतो, उत्साहित राहू शकतो. आणि मला अशा प्रकारचं खूप आवडतं, गेट टुगेदर वगैरे पण मला खूप आवडतात. तर त्यामुळे आम्ही इथे आता सगळ्यांनी मिळून एकदम छान असा फोटो काढून घेतला.
मस्त सगळ्यांनी फोटो काढला. आणि ते पहा अपूर्वा, आता नम्रता अजून येते, मी वाट बघते नम्रताची. दर्शन दर्शन तर आमच्या बरोबर आलेलं आहे. आणि अहो अण्णा, हा हे माझे दीर, गावचे दीर आहेत, परशु अण्णा, हुबळीहून, कर्नाटक हुबळीहून आलेले आहेत. विद्याचे हजबंड, विद्याला पाहिलं असेल त्यांनी. Miss you. Vidya miss you.
हा, मामी मामी खूप आठवण काढत होती मला उशीर झाला म्हणून. शोभा आता आई. आणि अंकिता माझी छोटी जाऊ. आणि इथे आमचे नवरदेवाचे पप्पा, आमचे मामा, हेड ऑफ the family.
आता दोघांची एंट्री तर झालेली आहे, छान फोटो पण काढून झाला. तर आता थोडं खाण्यापिण्याचं पाहूया म्हणून मी इथे आली, कारण इथे ना मस्तपैकी पाणीपुरी चाललेली होती आणि म्हटलं चला आपण सुद्धा पाणीपुरी खाऊया. आणि मला तर पाणीपुरी खायला खरंच खूप आवडते. तर इथे इतक्यात सावजी पण आले आणि सावजींनी पटापट मस्त पाणीपुरी खायला सुरुवात केली. त्यानंतर आता आम्ही सगळे ना इथे एकत्र आलेलो आहोत. तर कल्पना अक्का पण आलेले आहेत, त्यांची सून विभा. आणि लास्ट इयर तुम्ही पाहाल तर लास्ट इयर शैलेश आणि विभाच्या लग्नाची सुद्धा व्लॉग्स मी आपल्या चॅनलमध्ये अपलोड केलेले आहेत, जर तुम्ही पाहिले नसेल तर नक्की पहा. तर आता त्यानंतर ना इथे मामी जी आहे ना ती सुद्धा बद्दीच्या घरातली मुलगी आहे आणि आम्ही सुद्धा बद्दी आहोत. त्यामुळे ना कसं जे एकाच घरातल्या मुली असल्यामुळे आम्ही ना आमच्या आईला काकी म्हणूनच संबोधते. त्यामुळे ना कसं की मग आईने आता त्यांच्यासाठी सुद्धा इथे जे टॉवेल टोपी आहे आणि साडी आहे ते करायला आणलेलं. सो आता दर्श किशोर इथे मामांना टॉवेल टोपी देतोय आणि सारिकाने साडी आणि हळद कुंकू वगैरे लावून घेतलं. तर खूप छान वाटतं. तर मस्त एकदम मस्त साडी. आणि नंतर मामीने सुद्धा ना आईला आणि सारिकाला सुद्धा साड्या केल्या. सो नंतर मला सारिकाने दाखवली आणि साडी खरंच मस्त होती, मला दोन्ही साड्या खूप आवडल्या. तर असा हा कार्यक्रम झाला आणि आम्ही पुन्हा इथे आलेलो आहोत आता जेवणाकडे. तर जेवणामध्ये मस्त एकदम ना पुऱ्या होत्या, त्यानंतर चिकन आणि एकदम बिर्याणी, त्यानंतर नॉनव्हेज पण होतं आणि साधं जेवण पण होतं. म्हणजे ज्यांना जे जेवायचं असेल त्यांच्यासाठी असं मस्त दोन्ही प्रकारचं जेवण होतं.
एक बेचारा एक एकच वर्ष झालंय आता, डोक्याला हात लावू नकोस.
बघा, तोंडावरनच समजून येतं लोकांना, सांगावं लागत नाही. म्हणून कोणी विचारलं नाही मला कसं गेलं एक वर्ष, तोंडावर समजतं लोकांना.
तुला घरी जायचंय, तुला घरी जायचंय. तिचे डोळे बघ.
ते झालं तर झालं, बहिणी आणि दादा पण नाही मारलं तर सोडवायला कोण कोण नाही, उलटा आपट उलटा आपट करेल.
All the best.
सगळे असू ना त्यावेळेला अशीच मस्ती, असंच मस्करी सगळं चालू असतं. आणि हो, कालच किरणच्या लग्नाच्या वाढदिवसाला सुद्धा वर्ष कंप्लीट झालं. खूप त्याला शुभेच्छा पुन्हा एकदा. आणि त्याचा व्हिडिओ सुद्धा मी पुन्हा पोस्ट केलेला होता, तुम्ही पाहिला नसेल तर पाहून घ्या. खूप मस्त आणि ग्रँड असं सेलिब्रेशन झालेलं त्याच्या लग्नाचं पण. तर इथे आता आम्ही सगळे एकत्र बसलेलो आहोत, म्हणजे सगळ्यांची जेवणं झालेली आहेत आणि आता फक्त गप्पा मारायच्या आहेत. सो सगळे बसलेले आहोत, माझ्या सगळ्या नंदा पण आहेत. त्याच्यानंतर इथे रेश्मा आहे, अंकिता आहे, मी, त्यानंतर विभा बसली माझ्यासोबत. तर आम्ही सगळ्यांनी खूप छान मस्त गप्पा वगैरे केल्या. आणि नम्रता पण मगाशीच आली, मग ट्रेनने नंतर ती म्हणजे आम्ही निघालो आणि त्याच्या अर्ध्या तासानंतर ती निघालेली. सो इथे माझ्या नंदीचा छोटा मुलगा आहे, तो सुद्धा आलेला आहे. सो आणि आमचे छोटे सावजी. तर आज आमच्या सारिकाचा पण वाढदिवस आहे आणि ताईचा आणि सावजीचा आज लग्नाचा वाढदिवस आहे. तर इथे आम्ही मस्त ना आता सगळे मिळून कोल्ड्रिंक पितोय, म्हणजे जरा सेलिब्रेशन चालू आहे मस्तपैकी. आणि या लोकांना तर काय विचारूच नका, एकदम चिअर्स करून करून पित होते. आणि मी तर कोल्ड्रिंक पित नाही, पण तरी सुद्धा सगळे पितात ते बघून ना मला पण थोडासा असा मोह आला की चला आपण सुद्धा थोडंफार घेऊयाच आता. आणि मग मी सुद्धा थोडासा कोल्ड्रिंक घेतला, म्हणजे अंकिता पित होती तर तिला म्हटलं की थोडा मला पण दे, आणि तिचाच ग्लास मी घेतला आणि त्यातलंच मी थोडं पिऊन घेतलं. म्हणजे म्हणतो ना कधी कधी मनाला आपला ताबा नसतो, तर असंच माझं काही झालेलं, थोडंसं कोल्ड्रिंक घेतलं. आणि जर मला हे पिताना नम्रता दर्शनने पाहिलं ना की ते मग माझ्या हातातून लगेच काढून घेतात. तर दर्शनने सेम तसंच केलं. त्यानंतर मग आम्ही सगळे मिळून आता इथे चाल आलेलो आहोत शिवाजी पार्कला. आणि शिवाजी पार्क खरं म्हणजे मी मला आठवतं वरळीमध्ये जेव्हा राहायचो ना त्यावेळेला आम्ही बऱ्याच वेळा शिवाजी पार्कला यायचो. आणि आता ना शिवाजी पार्क कम्प्लिटली बदललेला आहे. म्हणजे हे सगळं आता दिसतंय ना जे बांधलेलं, ते सगळं आता नवीन म्हणजे झालेलं आहे, अगदी नूतनीकरण केल्यासारखं म्हणू शकतो असं झालेलं आहे. आणि खूप एकदम वेगळंच वाटलं पाहून. पण एवढंच की मला हे छान वाटलं की समुद्राच्या या म्हणजे किनाऱ्यावरती ना हे मस्त गार्डन सारखं बांधलेलं आहे. आणि समोर तुम्ही पाहू शकता एकदम मस्त वैभवशाली असं दादर लिहिलेलं होतं. मला खूप आवडलं पाहून. आणि किनारा पण छान वाटत होता, पण पाणी जे आहे ना खूप पुढे आलेलं होतं, त्यामुळे आम्ही काही किनाऱ्यावर गेलो नाही, ते पाण्यात कोणी उतरलेच नाही. तर आता इथे सनी आणि दर्शन दोघांनी मिळून ना जाऊन गपचूप केक आणलेले आहे आणि कोणालाच माहित नव्हतं, आम्हाला सुद्धा हे सरप्राईजच झालं. कारण ना बऱ्याच वर्षानंतर सारिका आम्हाला म्हणजे माझी नणंद जी आहे ना तिचा बर्थडे आम्हाला सेलिब्रेट करायला मिळत होता. दरवर्षी फक्त फोनवर ते बोलणं होतं, पण यावेळेला ती प्रत्यक्ष भेटली सुद्धा आणि तिला विश केलं. त्यानंतर आता तिचा बर्थडेचा केक सुद्धा कट करायला मिळतोय, याचा पण आनंद होता. आणि ताईचा आणि सावजींचा सुद्धा लग्नाचा तेहतीसावा वाढदिवस, त्यामुळे तो त्याचा आनंद वेगळा होता.
तर केक कट केला आणि पुढच्या वर्षी आमची सुनबाई येणार तर त्याच दिवशी तिचा सुद्धा बर्थडे केक आम्ही कट करू. म्हणजे असे भरपूर सेलिब्रेशन एकाच दिवशी आमचे होणार आहे आणि हे दरवर्षी चालूच राहणार. आणि मे महिना म्हटला ना की प्रत्येकाचं काय ना काय असतंच आमच्याकडे. आणि पूर्ण मे महिन्यामध्ये सगळं एकमेकांना विश करण्यामध्येच मला वाटतं मे महिना आमचा संपतो.
हा दर्शन तू काढ. Happy wedding anniversary to you, happy anniversary to you, happy anniversary to you.
आवाज नको वाढू द्या.
चोरीचा मामला मामाही थांबला.
आता चलो आत्या.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sarika, happy birthday to you, happy birthday dear Sarika, happy birthday to you.
चलो सरको.
आता आम्ही सगळे निघालेलो आहोत इथून. बीचवर जायचं आहे आता. पाहू कृष्णा सिद्धेशला पण बीचवरती जायचं होतं, तर झालं तर आम्ही आता बीचवर जाऊ. बाकीचे तर घरी चाललेले आहेत. विभा, विभा, कैरी बेरी खाना है? विभा को पूछा कैरी खाना है?
तुमने काय नो नमा तूने काय?
मी, सारिका आणि नम्रता आम्ही तिघं मिळून आलेलो आहोत दादर स्टेशनला. म्हटलं की इथपर्यंत आलेलो आहोत तर चला थोडी शॉपिंग करूया म्हणून आम्ही आता मार्केटमध्ये फिरतोय. आणि फायनली आम्ही एका दुकानात गेलो, तिथे ना खूप छान अशा साड्या होत्या. मग तिथून मी थोड्या साड्या खरेदी केलेल्या आहेत, पण ते सगळं मी तुम्हाला नंतर पुढे दाखवेनच.
हा चला, फायनली गोरेगावला येऊन पोहोचलो. ऑटो केली आता इथून. फक्त एका साडीच्या दुकानात जाऊन शॉपिंग करेपर्यंत आम्ही एवढे थकलो. <laughs> अजून जास्त फिरलो असतो तर काय हालत झाली असती. हा
कपड्यांमुळे.
हा कपड्यांमुळे ऍक्च्युली हो, कम्फर्टेबल क्लोथ असेल ना तर आरामात आपण शॉपिंग करू शकतो. अशा सगळ्या साड्या वगैरे नेसून नाही जमत. बट it's okay. मी गेलेली ऍक्च्युली नमाला गाऊन बघायचं आहे आम्हाला त्यासाठी, आणि नमा राहिली साईडला, माझ्यासाठी शॉपिंग केली.
साडी घेतली ना
हा, नमाला साडी घेतलेली आहे. आता घरी गेल्यानंतर तुम्हाला मी नंतर दाखवेन.
दोन.
खूप मस्त आणि छान अशा साड्या घेतलेल्या आहेत.
ते नेसलेले बघायला तुम्हाला डिसेंबर पर्यंत वेट करावा लागेल कदाचित.
ते.
तर चला, आता ब्लॉगचा शेवट मी इथेच करते. भेटेन पुन्हा येणाऱ्या पुढच्या ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग आवडला असेल आणि माझे ब्लॉग तुम्हाला जर आवडत असतील पाहायला, तर प्लीज नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या फ्रेंड्सबरोबर माझं चॅनल नक्की शेअर करा. भेटूया पुन्हा. बाय.